नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तिसऱ्यांचे कालवण किंवा शिवल्यांचे कालवण ही रेसिपी आपण पाहणार आहोत आणि त्याला एक शिपी पण बोलतात. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी शिवल्या घेतलेल्या आहेत, त्या आपण आता स्वच्छ पाण्याने अशा धुवून घ्यायच्या आहेत चांगल्या, जेणेकरून आहे त्याची माती निघून जाईल शिवल्यांवरची. बघू शकता. त्यानंतर आपण इकडे एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आपण आता त्या शिवल्या आहेत या टोपामध्ये घालून घ्यायच्या आहेत व आपण आता ह्या उकडवायला ठेवून द्यायच्या आहेत. बघू शकता आपल्या शिवल्या उकडून झालेल्या आहेत, म्हणजे त्याचं जे आवरण आहे ते ओपन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपल्याला आता एक शिपीचं कालवण करायचं आहे. असं एक शिपी काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अशी. चला तर एक शिपीचं कालवण बनवायला सुरुवात करूया. इकडे मी पातेलं घेतलेलं आहे म्हणजे टोप, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, 2 ते 3 लसूण पाकळ्या अशा किसून घेतलेल्या आहेत, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. आपण आता या तेलामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. त्यानंतर लसूण जो किसलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो घालून घेणार आहोत. असा टोमॅटो घालून घ्यायचा आहे, तो सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅस इकडे मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. त्यानंतर आपण आता मसाले घालून घेणार आहोत. इकडे मी अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट मसाला आणि कोकम घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मसाले घेऊ शकता, जसं तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं. आता आपण हे मसाले घालून घेऊ. त्याच्यामध्ये मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. त्यानंतर इकडे मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे घरगुती, ते मी त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत उकडवून, त्या आपण आता त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत मसाल्यामध्ये. शेवग्याच्या शेंगाने एक शिपीचं कालवण एवढं सुंदर आणि चविष्ट होतं ना, नक्की तुम्ही शेवग्याच्या शेंगा एक शिपीच्या कालवणामध्ये घालून बघा. मग आपण आता एक शिपी घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये, मग परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे शिवल्यांचं पाणी होतं उकडवून घेतलेलं तेच घालायचं आहे याच्यामध्ये व एक उकळी आणून शिजू द्यायचं आहे.
असं झाकण लावून एक उकळी आणून शिजू द्यायचं आहे. चला तर आपण आता बघूया आपलं एक शिपीचं कालवण झालं आहे की नाही. मस्तपैकी असा झणझणीत वास सुटलेला आहे, मस्त असं टेस्टी झालेलं आहे आपलं एक शिपीचं कालवण. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.